आज पाचोरा पोलीस स्टेशन येथे गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच पत्रकार बंधू येथे जमलेले आहेत. ते नक्कीच अतिशय कौतुकास्पद कामासाठीच जमलेले आहेत, कारण आपल्या पाचोरा नगरीमध्ये राहणारे जे हुसेनभाई आहेत ते अविरत गेल्या कित्येक वर्षापासून जे कोणी व्यक्ती पाण्यामध्ये बुडतात त्यांना पाण्यातून काढण्याचे निस्वार्थी काम करत आहेत. परंतु जेव्हा त्यांना मी विचारलं तेव्हा ते म्हटले की हे जे कालचं जे त्यांनी काम केलं, 548 जे आहेत बुडालेले इसम त्यांना त्यांनी बाहेर काढलेलं आहे. नक्कीच एक कौतुकास्पद काम आहे, कारण निस्वार्थी भावनेने आजपर्यंत या प्रकारे काम करणारे फार कमी लोक दिसतात, त्यापैकीच आपले हुसेनभाई आहे. तर त्यांच्या या कामाबद्दल पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे तसेच इतर आपले जे पत्रकार बंधू आहे त्यांच्याकडून एक छोटासा सत्कार आयोजित केलेला आहे आम्ही आज, आणि त्यातून नक्कीच त्यांचं एक छोटंसं आमच्याकडून त्यांना मदत होईल अशी वाटते आणि यानंतर इथे त्यांचे काम अविरत चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे पत्रकार मित्र अनिलाबाई येवले यांचे पुतणे यांना दैनंदिन असा एक छंद होता किंवा त्यांची धार्मिकता होती की मंदिरात जाणे आणि मंदिरात दर्शन झाल्यानंतर त्या गायींना चारा टाकणे, आणि नेहमीप्रमाणे ते चारा घेण्यासाठी गेले असता तेव्हापासून ते बेपत्ता होते, मंदिरातही गेले नाही, म्हणून त्यांची शोधाशोध सुरू झाली. एका ठिकाणी त्यांना त्यांची गाडी लावलेली होती जवळच विहिरीजवळ, म्हणून शंका आली की हा विहिरीजवळच पडला असावा, म्हणून आम्ही जवळजवळ सकाळी 6 वाजेपासून त्यासाठी परिश्रम घेत होतो. आमचे मित्र योगेश भाऊ, त्यांच्यासोबत त्यांचे लक्ष्मण LCBचे वैयक्तिक PI साहेब संपर्कात होते वेळोवेळी. असं असताना जेव्हा सगळे मार्ग संपले मग शेवटी मार्ग उरतो की हुसेनभाईचा. पाचोरा शहरात असो की पंचक्रोशीत असो की जिल्ह्याच्या बाहेर असो, पट्टीचे पोहणारे आणि गोताखोर म्हणून एक त्यांचं नाव आहे आणि अशा हुसेनभाईंना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. हुसेनभाईंनी अथक 2-2.5 तास परिश्रम घेतले आणि शेवटी तो जो तरुण आहे तो त्या विहिरीत सापडला. अशी ही घटना जर का हुसेनभाई काल आले नसते तर कदाचित मुलाचं प्रेत हाती लागलं नसतं. असो, मात्र एक मानवतेचं कर्तव्य म्हणून आज पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही त्यांना 2100 रुपयाची रोख रक्कम भेट देत आहोत. आणि तसेच आमच्या पत्रकार बांधवांच्या सुखदुःखामध्ये सतत पाचोरा पोलीस स्टेशन सहभागी असते आणि नुकतेच पाचोरा पोलीस स्टेशनला रुजू झालेले पवार साहेब यांनी देखील आज या ठिकाणी सर्वांना बोलून हुसेनभाईचा सत्कार करत आहेत. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे देखील मी आभार मानतो आणि हुसेनभाईंनाही सांगतो की जेव्हा जेव्हा काही पत्रकार बांधवांच्या वतीने पोलीस प्रशासन मदत लागेल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्यासोबत हजर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा पेपरसाठी फोटो घ्या.
हा, मी घेतो.
नाही, मला पेपरसाठी माझा नाही लागणार.
काय म्हणतो?
काल म्हणजे परवा दुपारी 2 वाजेपासून घरातून बेपत्ता होते. त्यांचा सगळीकडे शोध घेण्याचं काम सुरू होतं, परंतु त्या अंतुर्ली फाट्याजवळच्या विहिरीजवळ त्यांचा मोबाईल आणि चप्पल आढळल्यामुळे, रोडवर गाडी लावल्यामुळे लक्षात आलं की बुवा या ठिकाणी त्याने आत्महत्या केली असेल. तर इतर लोकांना बोलवलं गेलं, पण पहिले जाताबरोबर हुसेनची आठवण झाली आणि हुसेनने आल्याबरोबर म्हणजे कशाची अपेक्षा न करता, काहीही विचार न करता त्याने ती बॉडी ताब्यात घेतली.
हो.